लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कन्नड तालुक्यातील साखरवेल ते करंजखेड प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक अकरा या रस्त्यांची चाळण झालेली असून मोठमोठे खड्डे या रस्त्यावर पडलेले आहे. या रस्त्यावरून असंख्य वाहनांची ये जा असते. दळणवळणाचे साधन म्हणून हा मुख्य रस्ता मानला जातो. करंजखेड आणि चिंचोली या दोन सर्कलमधील लोकांचा हा रस्ता उपजीविकेचा मानला जातो. या रस्त्यावरून जीव मुठीत घेऊन ने आण केली जाते. किती वर्षांपासून या रस्त्याची दुरुस्ती झालेली नाही. अनेक वाहनधारकांना पाठीचे आणि मणक्याचे आजार जडले असून या रस्त्यावर नेहमी छोटमोठे अपघात घडत असतात. वारंवार मागणी करूनही, निवेदन देऊनही या रस्त्यांकडे कुणीही प्रशासन आणि अधिकारी बघायला तयार नाही. या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करून रस्ता चांगल्या प्रकारे तयार करण्यासाठी चिंचोली लिंबाजी येथील सामाजिक कार्यकर्ते तातेराव भुजंग आणि घाटशेंद्रा येथील सामाजिक कार्यकर्ते कृष्णा सहाने यांनी उपोषणाच्या हत्यार हाती घेतले आहे. दिनांक पंचवीस एप्रिलपासून करंजखेड फाटा येथे ते उपोषणास बसले आहेत. त्यांच्या उपोषणास आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष प्रकाश गाडेकर, नागापूरचे उपसरपंच जलील पठाण, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे तालुकाध्यक्ष नवाब शेख, कलीम पेंटर, राहुल चौतमल, अनिल माळी, मंगेश तायडे, वजीरखा पठाण, अनिल सपकाळ आदींनी भेट देत पाठिंबा दिला आहे. या रस्त्याचे कामे लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे.
बसण्याचं कारण असं की करंजखेडा ते साखरवेल या रस्त्याची इतकी हाल या ठिकाणी झालेला आहे आणि आम्हाला या रस्त्यासाठी कमीत कमी हजार दीड हजार लोक या ठिकाणी भेटून गेले की भाऊ तुम्ही उपोषणाचा चांगला निर्णय घेतला, कारण या रस्त्याने इतके लोक परेशान आहे. अक्षरशः दोन दोन तीन तीन दिवसाला या रस्त्याने ॲक्सिडेंट होत आहे. ज्यावेळेस एखादा पेशंट त्या रस्त्याने नेत नेत असताना जागेत त्या रस्त्यानेच दगावण्याची शक्यता त्या रस्त्याला आहे. तर मी या ठिकाणी प्रशासनाला व आपल्या कन्नड तालुक्यातील प्रतिनिधी व खासदार यांना विनंती करतो की आपण या करंजखेड ते साखरवेल रस्त्याकडे त्वरित लक्ष देण्यात याव्या, अन्यथा या चिंचोली चिंचोली सर्कल व करंजखेड सर्कलतर्फे एकदम उद्रेक होण्याची शक्यता या रस्त्यासाठी आहे. आणि या रस्त्यासाठी आता आपण बरेच राजकीय लोक या ठिकाणी मोठेपणा करण्यासाठी येतात, पण त्यांचं कोणत्याही राजकीय क्षेत्रात नसलं नसलेले एक धार्मिक क्षेत्रात एक एक मौलाना त्यांना या रस्त्याची परेशानी जाणवली असता तर आज ते आमच्या उपोषणाला या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलं आहे. तर मौलाना साहेब, आपका बहुत बहुत शुक्रिया. आणि त्यांनी त्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं की सिल्लोड तालुक्यामध्ये विकास होऊ शकतो तर मग आपल्या कन्नड तालुक्यामध्ये विकास का होऊ शकत नाही? त्या त्या ठिकाणी कन सिल्लोडमध्ये प्रशासन त्या तालुक्याला विकसित करण्यासाठी प्रयत्न करतात, तर मग आपल्या कन्नड तालुक्यातील प्रशासन त्या ठिकाणी त्या कन्नड तालुक्याला विकसित करण्यासाठी प्रयत्न या ठिकाणी का करत नाही? तर असे अनेक अनमोल शब्द मौलाना साहेबनी या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगितले. तर मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो की यांनी आमची त्वरित या रस्त्याची मागणी पूर्ण करावी, अन्यथा किती दिवस झाले आम्हाला मरणसुद्धा या उपोषणाच्या माध्यमातून आले तर आम्ही हे उपोषण सोडणार नाही. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.